आपण पाहत आहात police flash news. 26/11ला जो मुंबईमध्ये जो दहशतवादी हल्ला झालेला होता, त्याच्यामध्ये दहशतवाद्यांशी लढताना ज्यांना आपल्या पोलीस दलातील वीर शहीद झालेले जे जवान होते, त्यांना वीरमरण आलेलं होतं. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आज जे काय आपले तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी आहेत निलेश तांबे सर, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्या भावना नेमक्या आज काय आहेत. सर, काय भावना आहेत आपल्या आज?
26/11/2008 रोजी जो दहशतवाद्यांचा भ्याड हल्ला झालेला होता, त्याच्यामध्ये आपले पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार हे शहीद झालेले होते. तर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण आज पोलीस अधीक्षक श्री समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली इथे रक्तदान शिबिर आयोजन केलेलं होतं. तसेच गणराय अवॉर्ड यांचे वितरणही देखील आपण या दिवशी ठेवलेलं होतं. असे दहशतवादी हल्ले झाले तर इथून पुढे देखील आम्ही त्याला अक्षरशः म्हणजे समर्थपणे तोंड देऊन तो हल्ला परतवून लावण्याची आमच्यामध्ये क्षमता आहे आणि आम्ही तो नक्कीच परतवून लावू. आणि जनतेची सुरक्षा हाच आमच्यात सगळ्यात मोठा आमचं हे ध्येय आहे आणि त्याचप्रमाणे आम्ही इथून पुढेही वागू. आमच्याकडे आज सर्व पोलीस पाटील आणि सर्व सातारा पोलीस ठाणे या तालुक्यातील सर्व ग्रामस्थांनी इथे रक्तदान शिबिराला खूप मोठा प्रतिसाद दिलेला आहे. त्या सर्वांचे मी इथं आभार मानतो आणि आमच्या वरिष्ठांनी देखील असंच मार्गदर्शन आणि असंच आमच्या पाठीशी उभे राहावं अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.